निमित्ताने सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो. आपलं रेणुका मातेचं जे स्थान आहे शक्तिपीठामधलं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि यावर्षी आपण मोठ्या प्रमाणात तो साजरा केला, परंतु जी आपली परिस्थिती होती, पाऊस किंवा अतिवृष्टी, पूर यामुळं भाविकांची संख्या थोडीशी कमी झाली असा एक रिपोर्ट आहे. परंतु आपण बऱ्यापैकी जे नियोजन केलं होतं ते चांगलं नियोजन यावेळेस झालेलं आहे. आता यावेळेस अजून एक महत्त्वाची गोष्ट या निमित्तानं मी सांगू इच्छितो की आपण रिसेंटली दोन महिन्यापूर्वी शासनाने जी चौंडीला कॅबिनेट झाली होती त्यामध्ये आराखडा, माहूर विकास आराखडा मंजूर केलेला आहे आणि त्यामध्ये आता हाय पॉवर कमिटीची जी मीटिंग आहे ती आपली बाकी आहे, ती होईलच लवकर. आता या सगळ्या पाऊस आणि पुरामुळं थोडंसं लांबलं होतं, परंतु लवकरच ती बैठकही होईल आणि जेव्हा जी आर पण निघेल. त्यामुळं आपले जे प्रलंबित जे कामं आहेत ते निश्चित मार्गी लागतील. त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं काम आहे की आपला जो स्काय वॉक आहे, आपण म्हणजे ज्या लिफ्ट आहेत त्या लिफ्ट झाल्यानंतर आपला फुटफॉल इथला पाच हजारांनी वाढणार आहे आणि त्याबद्दल पण आपल्याला माहिती आहे की भरपूर आपण तीनदा मीटिंग घेऊन आता लोक ॲग्री झालेले आहेत. हे सगळं झाल्यानंतर आपण त्यांना तात्पुरतं शिफ्टिंगचं काम करून पुढचं काम हातात घेऊ आणि आराखडाचा जी आर आल्यानंतर प्राधान्याने आपण जे कॉम्प्लेक्स आहे त्यातलं कॉम्प्लेक्स, निवास व्यवस्था आणि पार्किंग, म्हणजे आराखड्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. आपलं दत्तशिखर आहे, अनेक गोष्टींचा त्यात समावेश आहे, परंतु आपली सगळ्यात प्राथमिकता जी आहे की इथं कॉम्प्लेक्स होणं, यामध्ये मग आपले मॅक्झिमम जे दुकानदार आहे ते सगळेच ऑलमोस्ट शिफ्ट होतील. त्यानंतर राहण्याची व्यवस्था इथं एक नाही आहे असं एक सा सर्वसाधारणपणे समस्या लोकांना जाणवते. आणि त्यानंतर लिफ्टचं काम झाल्यानं झाल्यानंतर जे आपले जे वयोवृद्ध लोक आहेत किंवा ज्यांना कुठल्या शारीरिक व्याधी असतील किंवा दिव्यांग असतील तर त्यांची इच्छा असून त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना कधी कधी येता येत नाही आणि ती निश्चितपणे ती संख्या मोठी वाढेल आणि त्यामुळं आपल्याला निवासस्थानाची ॲडिशनल गरज नक्की भासणार आहे. तर ते प्राधान्याने आम्ही ते कामं हातात घेऊ. त्याचसोबत तहसीलदार साहेबांनी काही उपक्रम सध्या त्याची चर्चा पातळीवर आहेत, जसं की सुलभ इंटरनॅशनलच्या माध्यमातून आपल्या टॉयलेट्सची सुविधा करणं, पुढं मागं आपल्याकडं ई व्हेकल्स स्वतःचे देवस्थानाचे विकत घेणं किंवा बी ओ टी तत्वावर देणं किंवा ऑपरेट करायला देणं, अशा पद्धतीने ती चर्चा चालू आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये आता एक ब्रीफ चर्चा आम्ही करतो आहोत आणि आठ दहा दिवसामध्ये ती सविस्तर मीटिंग पण आम्ही आयोजित करू. तर हे साधारणतः माहूरबद्दलचे सध्या प्राधान्याचे प्रश्न आहेत. त्याचसोबत आज अजून एक सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे विष्णुकवी जे होते, जे निस्सीम भक्त होते रेणुका मातेचे, आणि त्यांनी खूप साऱ्या रचना रेणुका मातेवर लिहिलेल्या आहेत. तर आता खूप दिवसाचं असं चाललं होतं की या गीतबद्ध झाल्या पाहिजे, जसं इतर तुळजाभवानी असेल किंवा कोल्हापूरची देवी असेल, महालक्ष्मी असेल, तर वणीची देवी आहे, तर प्रत्येक ठिकाणी या संगीतबद्ध केलेल्या आहेत आणि त्याला खूप मोठा प्रतिसाद भाविकांचा मिळतो आहे. तर आपल्याकडं पण तो एक चर्चा तशी होती आणि प्रस्ताव होता. आम्ही मसा मी तात्काळ पी डी जे सरांना ही गोष्ट सांगितली आणि आम्ही असं ठरवलं की आपण हे लवकरात लवकर काम पूर्ण करू आणि ते पण काम पूर्ण झालेलं आहे. एकवीस रचना मराठवाड्यातल्या सगळ्या गायकांकडून आपण त्या गाऊन घेतल्यात आणि त्या आता देवीच्या चरणी आपण त्या पहिल्यांदा अर्पण करून माननीय मुख्यमंत्री सरांची वेळ घेऊन लवकरच आपण त्या रिलीज करतोय. फक्त या आठवड्यामध्ये राज्यामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये, नांदेडमध्ये जी परिस्थिती होती त्यामुळे त्या रिलीज करण्याचं जे थोडंसं औचित्य होतं ते तेवढं नव्हतं, त्यामुळं लवकरच आपण तेही करतो, जेणेकरून त्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर यांच्या किंवा वेबसाईटवर त्या आपण पब्लिश केला तर त्यातूनही एक मोठा जो भाविकांना प्रचार प्रसार करायचा आपल्याला या सगळ्या, तोही करता येणं शक्य होणार आहे. साधारणतः हे काही प्रश्न आहेत ज्या ज्याबद्दल आम्ही फार व्यवस्थित काम करतो गेल्या तीन चार महिन्यापासून. आणि दुर्दैवाने आपला जो यावेळेचा पावसाळा होता जो अवघड होता आणि आपल्याला माहिती आहे की त्र्याऐंशी नंतर मोठ्या प्रमाणावरचा पूर आहे तो आपल्याकडं जिल्ह्यात आला होता आणि त्यामुळं काही कामं आपले थोडेसे मागं पडलेले आहेत, परंतु निश्चितपणे आता दसऱ्यानंतर या सगळ्या कामांना गती येईल आणि याच्यामध्ये मोठी प्रगती आपण सगळे मिळून करू असं मला विश्वास वाटतो. मी माहूरचे जे काय पत्रकार मंडळी आहे यांचा पण मी विशेष आभार व्यक्त करतो की बऱ्याचदा मला मेसेज येत असतात आणि ज्या माहूरबद्दलच्या ज्या काय सकारात्मक गोष्टी किंवा त्यांचे खूप चांगले फ फीडबॅक मिळतात, मग ते मेसेज मी इमिडिएटली आमच्या सगळ्या टीमला पाठवतो आणि याच्यामध्ये काय करता येईल याचा सतत आमचा एक प्रयत्न असतो. तर मला असं वाटतं की भविष्यामध्ये पण तुमचे जे काय फीडबॅक्स असतील, सजेशन असतील, विशेषतः आपले काही रोड अडलेले आहेत, त्यामध्ये फॉरेस्टमध्ये आता आम्ही एफ सी एमध्ये गेलेलो आहे, ते पण लवकर मार्गी लागतील. आर्किओलॉजीच्या ज्या परमिशन्स होत्या आपल्या किल्ल्याच्या त्या पण थांबल्या होत्या, त्या पण झालेल्या आहेत, आता ते काम पावसाळ्यानंतर आपलं चालू होईल. तर हे फक्त माहूरच नाही तर माहूरच्या आजूबाजूला ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण आपला करण्याचा प्रयत्न आहे. जसं मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, पाहणी केल्यानंतर आपण दत्तशिखरची जी टेकडी आहे आणि माहूरची टेकडी याच्यामध्ये फार मोठी गॉ एक गॉर्ज आहे, दरी आहे आणि इथं पण पाणी अडवण्यासाठी एक पन्नास लाख त्यांना दिले होते, ज्यांनी गॅबियन स्ट्रक्चर आहे, सी सी टी आहे, डीप सी सी टी आहे, या सगळ्या रच आपण स्ट्रक्चर केल्या होत्या. आणि मी आता तहसीलदार साहेबांना सांगितलं की आपण हे सर्वेक्षण करू आणि पाणी अडवण्याचं जे काम आहे या परिसरामध्ये, कारण इथली टोपोग्राफी अनुकूल आहे एरिया ट्रीटमेंटसाठी, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण प्लॅन करू यावर्षी आणि ते जर झालं तर निश्चितपणे पाण्यामध्ये लाँग टर्म जे आपल्याला काम करायचं त्याच्यामध्ये पण आपण शंभर टक्के याचं नियोजन आत्तापासूनच चालू करू. तर साधारणतः माहूरबद्दल या या सगळ्या गोष्टी आहेत. या आपल्याशी आता फारच आपली अनप्लॅन्ड व्हिजिट आहे, इन्फॉर्मली आपण सगळे गप्पा, अनौपचारिकच गप्पा आहेत, तर याच मला आपल्या सगळ्यांशी शेअर करायच्या आहेत. आणि मला असं वाटतं की आता आपण एक पाच मिनटं आपले काय जे इतर मुद्दे आहेत त्याबद्दल चर्चा करू, कारण मलाही लवकर निघायचं आहे. आपल्याला जायकवाडीचा मोठा विसर्ग आपल्याकडं नांदेडमध्ये आज येतोय, त्याची पुढची तयारी करायची. धन्यवाद. काल पण आमचे सगळे महसूलचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत आणि जिल्हा परिषदचे अधिकारी कर्मचारी आहेत, या सगळ्यांनी आमचा एक दिवसाचा पेमेंट या सगळ्या रिलीफ अडचणीच्या काळामध्ये देण्याचं आम्ही घोषणा केलेली आणि मुख्यमंत्री सहायता निधीला आम्ही ते सगळं रिलीफ फंड देतो आहे, ज्या ज्याच्यातून साधारणतः एक अडीच कोटी रुपये निधी उपलब्ध होऊ शकेल आणि जोगी अडचणीच्या काळात वापरता येईल. तर माझं इतर पण ज्या काही संस्थान आहेत, इतर एन जी ओ आहेत, दानशूर नागरिक आहे, यांना आव्हान आहे की आपण आपल्या परीने या सगळ्या उपक्रमामध्ये पुढे येऊन मदत करावी. धन्यवाद.
एक स्वार्थी.
अजून एक मुद्दा आहे की रेणुका माता देवस्थाननी आत्ताची जी परिस्थिती जी बघता एवढी बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची आणि सर्वसाधारणपणे ज्यांच्या पा घरात पाणी गेलेलं आहे अशा नागरिकांची झालेली आहे, तर ती बघता फार स्वतःहून पुढं येऊन संस्थांनी एक कोटी एक लक्ष रुपयाची जी रिलीफ आहे ती मदतीची घोषणा केलेली आहे. त्याबद्दल मी सर्व संस्थांचं संस्थांचंच नव्हे तर पूर्ण माहूरकर जे आहेत त्या सगळ्यांचं, संस्थांचे अध्यक्ष, सचिव या सगळ्यांचं पण मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण यांनी एक चांगला संदेश जाईल. आपण अशा पद्धतीची जी घोषणा केली, असं पाऊल उचललं, ते बघून मला असं वाटतं की जे इतर पण ज्या संस्थान आहे ते समोर येतील आणि या अडचणीच्या काळामध्ये आपल्याला सपोर्ट करतील. धन्यवाद.